आम्ही त्या त्याला आयलो आयलो पोचशील ना वरते.
बोला एकवीरा माते की
जय.
ग सुखान राहू दे त्याला ग, दे बरकत काम धंद्याला ग. सुखान राहू दे त्याला ग, बरकत काम धंद्याला ग. ग माऊले गजबजलाई डोंगर, ग माऊले गजबजलाई डोंगर.
हाय गाईज, आता झोप बीप मारून उठल्या ना, आता चालल्या उमा जरा बाहेर फिरता, वाया घर येऊन कटाल्या. ऐंशा मुंड्या घेतल्यानंतर एक मुंडी बुधाचा सत्तर रुपये सांगतात, तर तीन मुंड्या आण. तर आमची बोरा सांगता आम्ही जुनी मुंड्या त्यांच्याच घेतल्या, तरी पण आमचा एक एक्स्ट्रा कोंबडा होता, तो पण त्यावेळी फुकट तोडून नाही देत, त्याचं पण पन्नास रुपये एक्स्ट्रा सांगतात. तो मी तयार ठेवले. या बघ सांगले, हे बघ ठाकरेला ठेवले, त्या मुंड्यांवर लक्ष ठेवायला. भाई हे बघ लागले चिक्क्या जेवायला खरेदी करायला. यो ठेचा घेतले,
बाबा होता.
आंबट आणि तिखट दोन्ही लागतात. मिरचीचा ठेचा ना यो भेटला बघ. ठाकरे मामांनी नातीला घेतला बघ जिल्या. चल घेतल्या सगळ्या चिक्क्या बिक्क्या आजच घेतला, उद्याला काही टेन्शन ठेवला नाही. बघ याला बघ थंडी लागले बघ. हे बघ यांग यो बघ, यो एक मेंबर वारला बघ आमचा. बाई नाव काय यांचं? नाव या बालमा ना त्याचा
बालमा. त्याचा पठाण.
पठाण. बालम्या उतारला किंवा पठाण.
थोडा पन्नासचा बरं ना, और थोडा चिल्ड द्या, चिल्ड.
पन्नास द्या. कोणाची लादी गेली आई. आम्ही आता बर्फ घेतोय आणि त्याच्यामध्ये ना मस्त एकदम चिल मध्ये आम्ही ना कॉकटेल बनवतो एकदम.
मग कॉकटेल नाही, mojito.
Mojito mojito sorry mojito.
Cocktail वेगळा.
जेवाचा.
या बघ भाई, इथं यावी सगळा रेडी केले.
अरे काही बोल आज. बोल पैसे.
दही आणले बा.
आता पिवाला कोणी बरोबर येतो, पिवाला आणायला चला.
हा जा तुम्ही मेडिकलच्या तुमचं औषध आणा जा.
चला, काय काय चला चला. यो मी तो.
कबाब मुंडी बाई बघ कसा कडका काश्मीर ना रा काश्मीर. रायता रायता बनवून घेतले. बघू बाहेर या बघ.
काय तुम्हाला जेवायला काय आणलं?
या का चाना कोलीवाडा,
यो कोंबडा, दोन कोंबडे, गावठी कोंबडे,
दोन गावठी कोंबर, पापड, चाना कोलीवाडा, मुंडे.
लॉलीपॉप दाखव, लॉलीपॉप दाखव, ते काय बघा, काय?
अरे सगळा होला टेबला वाढून या करून
हा ना,
टाकल्यान मग टाकल्यान मग सगळं काय होतंय?
तो पुदिना कापली तिथले दांड्यानं कुठं गं कुठं जलजिरा तिकडली.
साऊंड लगेच नाही लावला पाहिजे.
मग
चार्जिंग उतारली तुझ्या.
ही आमची औषधवाली माणसं यावी काय बोलला इकडं
अरे आपण ठोकला ना तो गॅस बोलायला.
गॅस, तुम्ही गॅस ठोकला काला
अरे आपण
त्यावी तस ठोकला सोडा.
ठोकला तो ठोकला तो गॅस होला.
चालू करा, पाणी सोरा, पाणी सोरला मग चालू करा.
ये ना ब्लॉक मध्ये.
बोल
काय बोलू
त्याच्याबद्दल बोल,
याच्याबद्दल काही नाही.
पोरी तुला या करतील मला की.
लाईक करतील तुला. कामाचा बोऱ्या. आमची पार्टी चालू झाली. आमची वय वयस्कर मंडळी ते रूम मध्ये बसले, औषधवाली माणसं. आम्ही सगळी यंग पोरं इथं बसले. या पण नुसता यांचा होल्डोल चालू आहे बघ.
हॅलो बाबू जेवला काय? बाबू येऊ काय? नाही.
ही बघ बिना औषधवाली.
नाही आता.
यो यो या बघ, यावी बनवले बघ. तू त्या त्यांच्या रंगनाच ना.
ए असं आया मुंडी चालू. ए इकडे बघा. ए मायदा आता
कारल्याचे र डोंगराला, कारल्याचे र डोंगराला, कारल्याचे र डोंगराला, कारल्याचे र डोंगराला,
आवी त्या त्याला.
जय श्रीराम.
आणि जीप चांगली ना, जीप जीप चांगली लागली, जीप चांगली लागली. त्याची साथ त्यांनी वाट लावली.
हान.
बाबू, ए बाबू, ए बाबू,
काय पाहिजे बायांना मग?
जा.
भंडारा.
ए मामा होता ना.
आपण डोका करायचे ते.
आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, बाया लोका ग तुम्ही रुसल्या ग, बाया लोका ग तुम्ही रुसल्या.
डोक्यावर ये.
तो सोडून दे.
हे आहे काय पाहिजे बायांना मान?
सोन्याचा हार मागतान, सोन्याचा हार.
हे सोनिया.
ए राजेचा फोन हॅलो, हा बोल. हा हा मग हा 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 काय तुला किती चाळीस रुपये तुझे पाठवते. काय हा त्याचे चाळीस रुपये त्यांना. मग त्याचे पाठवलं ना.
आता अकरा वाजता, सव्वा अकरा वाजता चिकन आणले. तीन मुंड्या होत्या, त्या चाकण्यालाच खपवल्या. जेवायला आणलेल्या पण चाकण्याला संपवल्या,
संपवल्या, संपवल्या सांग.
संपवल्या चाकण्याला.
संपवल्या सगळ्या तिन्ही पण.
बघ नाही, इकडे चालू आहे यांचं अजून.
हा ग्रेव्ही बनला.
ग्रेव्ही बनव.
दे मला दर्शन दे, दे आई दे मला.
दे आई दे मला. यो मेडिकल मध्ये आयला का याला गोल्या बिल्या फुकट ठेवायच्या तुम्ही. हा बा शब्द दिला साई वैती साई वैती.
ओके ओके
ए माया तर जा ना, जा जा.
अरे होश उड़ा दे हमारे अभी तक पैदा ना ऐसा हुआ. होश उड़ा दे हमारे अभी तक पैदा ना
गुड मॉर्निंग गाईज. आता आंघोळ बिंगोल करून रेडी होल्या, पण आमची अर्धी माणसं अजून अंग धावची बाकी आहे. बाबा याने अंगणी धावला तसंच कपडे घेतले आणि थंडी लागते बोलते. काला अंग धावणी हा नुसता सेंट मरले ना चालले बघ. बाई अर्धी झोपले ना आमची आतमध्ये. उठला या बघ. ए चल उठ. आता हे सगळं अंग धावल्यावर एकत्रच निघू मंदिरावर.
हाय गाईस.
हाय गाईज, तर आता आम्ही अंग बिंग धावून सगळी आमची माणसं रेडी होल्यान. आता चाललो दर्शनाला.
बोला एकविरा माते की.
बोल जय.
आये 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 आये
आयलो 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 आयलो. तर यो बा आमचा एक मेंबर बाकी होता, तो पण आला. आता काल तर काही गर्दी नव्हती, आज बघू कसा माहोल वरती. आता रविवार म्हणजे काही बोलायचा विषयच नाही गर्दीचा.
आये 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 आये.
हॅलो.
आयलो बघ, बोललेलो ना आज कायमच गर्दी असेल, जाम गर्दी आहे आज. पायथा म्हणजे ईर्ष्यात आवरी गर्दी आहे, तर वरती तर कायमच गर्दी असेल. तिनं आज लाईन ब डायरेक्ट बाहेरपर्यंत लाईन आली आज. पीठ लोक आले ना आता. आता इथं फोटो करायला बराचसा टाइमपास होला आम्हाला. तर आमची अर्धी माणसं गेली पुरे, आता आम्ही चौघच हो. पटापट त्यांना गाठायला लागल. थांबल्या ना बाई, आम्हाला वाटलं जेल टाकून. आज तर पायऱ्यात मग चालायला पण भेट नाही, आवरी गर्दी आहे.
नाही ना, तेवढं ना पोटाची केस करता अशी दिलेच दिले पोराचं वाळून दे एकशे पिढा पिढा सर्व जायचं, त्याचं कुणाची नजर नको लागू.
यांना देऊन देऊन आपल्याला काही रेला नाही.
बाई, एवढा कंजूसपणा करायचं नाही. सर्वांकडे घेऊ एक एक रुपये, असेच माझे होऊन जातील.
एक रुपये देतात का यावे? आता आया देतात बरं, वरती जातील ना पायऱ्यांमध्ये उभे राहतील.
निलेशचं आम्हाला काही समजत नाही. काल पण एकटा पुढे गेलेला
त्यांचं हो निल्याचा काही सांगता नाही, एकटा एकटाच जाते पुरे.
आणि आज पण पुढे पुढे चाललाय.
त्याचा विचार तरी का नाही बा. यो पोरे ना काही कामाचा नाही, काहीच कामाकत नाही सांगलेला. सतरावेला सांगायला लागते एक काम, फक्त मान लागणार त्याला. निरा बापाचा पण नाही तो. आयलो ते चालले ना बोलते आयलो. हा चालल्या ना बोलता ना आयलो.
उदो उदो आयलो आयलो पोचशील ना वरते. तिनं एक गोराचा नावर बिना रातभर झोपून बी दिला नाही. दोघ जण गोरात कोणतरी
वाघ आलेले वाघ,
वाघ वाघ पण
दोन वाघ आलेले आहे रात्री आमच्या रूम मध्ये.
वाघ पण पळालं असतं. आवर बेकार.
बिबटे होता बिबटे.
नाचली आमची गोरा तुमच्या काम नव्हता कुठला, आता नाचले म्हणून आमच्या माणसाला काम कुठला.
मस्त वाटतंय.
आता वरती जाऊन नाचू.
आपण लाईनी नको रे वा.
नाही, आपण डायरेक्ट आपण कोंबडा उरवला ना त्या धावाचा त्यांच्या घेवाचा तर
आदमी लाईनीला आज
कारण काल ना मी पाय पडलेलो आहे.
मेन म्हणजे सातला आलो असतो तर आवरी गर्दी नसती भेटली. पण आम्ही उठलेलो लवकर, पण आमची माणसं नव्हती ना उठली, तरी नशीब आवरी लवकर तरी उठले ना ते.
ओटी घ्या, साडी घ्या इकडे, चला ओटी घ्या.
किती किती बडबड करते ती.
या ना ओटी वगैरे घ्या इकडं.
काल पण आलतो मग, काल सकाळचे आलो आम्ही पाचशे ट्रेनला आलतो, सव्वा पाचशे आलो ना, रूम घेतला ना लगेच वरते. सांजे ये दमलेलं लगे, परत नको बोलते.
पाच पायरी गाडी ठेवली आता.
पाच पायऱ्या ना गाडी घेऊन आलं
नाही तर खालते बाईक
रूमला मग.
हो देव पाहुणार पुढच्या वर्षी लवकर जोडीने येणार.
बघ राजा,
राजासाठी खास ऑफर आहे.
हा
जोडी बघून देऊ, कसली पण देईन, चालन का?
बघ जोऱ्या बघून तिथे बघ यो कसली पण then बोलतो.
आणि गरम आहे.
हम्म पोचलो एकदाचा वरती. गर्दीचा बघा या होते म्हणून त्या मागे बँड वाजवतात त्या त्यांच्या अंगण बाया आल्या, ते आमची पोरा दिल्या त्यांच्या हालत बी नाही, आवाज देताव तरी येत नाही, त्या बघत बसल्यान. कवरे येऊन बघताना बघ ये
पुण्याच आहे,
रातपासून लाईनीला लागले यो, थकला ना झोपला.
याचा काही नंबर लागत नाही.
त्याचा पण नाही लाग नंबर ना आमचा पण नाही लागणार, कारण आम्ही पण आता लाईनीला लागणार नाही. चालला का भाई
मग पाच मिनिटं
दर्शन केलं पण? हे बघ कसं मागे आता करत यायचं आमचे
हाय गाईस, खूप गर्दी आहे आज, मजा पण आहे. एकविरा देवस्थान असं आहे याच्यासारखी मजा कुठेच नाही भेटणार.
किती वेळेला पण हे
स्वर्गाहून सुंदर आमचं एकविरा मंदिर आहे.
किती वेळेला पण हे काटाला नाही हे आया
किती वेळा पण या कंटाळा येणारच नाही.
मनच नाही भरकावच कवऱ्याला पण आलं तरी एक व्ही I P.
स्वर्ग बोलतात याला, स्वर्ग.
हे बघ इथं चालू आहे बघ पोरांचं केस करायचं. चल रे याचा पण मुंडन करायचं आज. ए योग्या त्याला लाव तिथं लाईनीला. ए जा जा रे तिथे बस जा. जा.
जा जा, हा पैसे देते जातो याला. हा आया बसव, आया बसव याला, आया बसव, आया बसव याला, आया बसव बस पलाला.
अरे
हा भाई विकिया कुठं?
अरे मजेत
हे बघ,
मजेत.
हे बघ आपल्या बासंडीचा स्पॉन्सर असतो विकिया. बाव्या बाव्याला बी आणायचा ना रे.
भाव्या नाही जमणार. कुत्रा आहे पाठीमागं. मजेत.
ए त्याला झोपून दे बिचाऱ्याला.
बाब्या डायरेक्ट नाही बोलणार ना बाब्या.
बाव्या नाही सांगते ना
गाडी बोला असतो तू. अरे
हा बोल.
सेम म्हणजे तो बाब्या आला असता, बाब्या लागला असता यार.
तू बाई बरा ना.
काय युट्यूब सांगतो काय झालं नाव?
हा Swagat Agri Koli vlog.
सागर.
स्वागत.
स्वागत.
ते रात्री नाही आले, पक्क लेट आले ना, अकरा वाजता आले ना तुम्ही?
कोणी?
कितीला आले रात्री?
हा अकरा वाजता मग ट्रॉफिक मध्ये.
अकरा वाजले या ना येवाला. आम्ही बरं सकाळी चालतो.
बरं आहे.
आम्ही ट्रेनला आलो सकाळचे पाचशे ट्रेनला. हां आता जाऊ पण ट्रेनला आता संध्याकाळचे. बाबा नवसाचा जय. हे चला खाऊ चला काहीतरी काकरी बिकरी.
हाय गाईस, आता काहीतरी खाऊ आपण, फार भूक लागलेली आहे.
हम्म
जास्त आपल्याला टाकले तरी आपण
सकाळपासून आम्ही काही खाल्ला नाही.
यावेळी तुम्ही चहा तरी पिले, मी तर त्या पण नाही पिला, पाणीच पिऊन आलो तुम्ही. यो बघ गोला, याला भूक लागली, याला गोला लागते बघ.
काहीच समजे नाही मग पोऱ्याचं याच्यात पहिले.
जे बघ त्याला सांगला गोला खालते नाश्ता करतो लर्जेला बघ.
जा तुझ्या आज आजपासून ना तू माझा पोऱ्यानी जा, जाऊन दे देवीला सोडला.
बघ एकदा नको बोलला तर लगेच लराला लागला बघ. दाखव तोंड दाखव, नको बोलते आता गोला. चल
नको.
चल आता नको त्याला खावाचा.
अरे नाही पाहिजे,
जा चले,
जा ज्याचं तो सांगते आता नाश्ताच नाही करणार.
नाही पाहिजे.
अरे चल ना.
बघा मला अरे कला डोळे पुस, डोळे पुस,
आम्हाला नाही तर चल मग
अरे मी
डोला पुस.
आम्ही खाऊ चल, तू नको खाऊ चल.
चांगला खाऊ जरा इडली डोसा.
खालचे गोला भेटला ना, खालचे गोला खा.
हाय गाईज, आम्ही इडली खायला चाललो ना. आमचा गौरव आता नाश्ता करणार नाही, कारण त्याच्या डोळ्यात थोडासा पाणी आलेलं आहे. ताण लागलेली, ताण त्या गेली त्याची, त्या पाण्यात भरला ताण.
खाली शेवट.